हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन झणझणीत प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. आपल्याला माहीतच असतं की विलास आणि भास्कर हे दोघेही धैर्याच्या विरोधात असतात. धैर्याचं सगळं चांगलं होतंय, त्याचं कौतुक होतंय आणि पुढे जाऊन त्याला सगळी प्रॉपर्टी मिळणार की काय याची देखील त्यांना शंका असते. पण त्यांच्या याच कुकर्माचा आता मात्र saaviला फायदा होणार आहे, कारण इकडे विलासला काही फोटोज सापडतात. आता हे फोटोज असतात ira आणि धैर्य यांचे. आता या फोटोमध्ये त्यांचे काही रोमॅन्टिक सीन्स देखील असतात, तर दुसरीकडे जेव्हा ते दोघं लग्न करण्याचा प्रयत्न करत असतात तेव्हा काढलेले काही फोटोज असतात. त्यामुळे हा खूप मोठा पुरावा असतो की saaviला सर्व काही धैर्य आणि इराबद्दल कळेल. त्यामुळे विलास म्हणतो की धैर्य मुजुमदार, खूप पुढे पुढे करायची सवय आहे ना तुला, आता बघ मी काय करतो ते. आणि ते फोटो एन्व्हलपमध्ये घालून तिथेच तो सोफ्यावर ठेवून टाकतो. त्याला माहीत असतं की saavi त्या दिशेने येणार आणि ते फोटो नक्की उघडून बघणार आणि त्याचा हाच प्लॅन असतो. आता हा प्लॅन त्याचा असला तरी हा प्रेक्षकांसाठी मात्र आनंद आहे, कारण saaviला लवकर सत्य कळावं आणि ira धैर्याच्या आयुष्यातून कायमची निघून जावी हे प्रत्येक प्रेक्षकाला वाटत आहे. इकडे काम आवरून saavi आतमध्ये येते आणि तेच एन्व्हलप ती उघडून बघते. त्यामुळे विलासने रचलेला डाव आता सक्सेसफुल होत असतो. एन्व्हलपचं पान उघडणार तोपर्यंत saaviला कोणीतरी हाक मारणार का, आणि पुन्हा हा विलासचा डाव फसेल का? मग शेवटी ira आणि धैर्य यांच्याबद्दल saaviला कधी आणि कसं समजणार आणि कोण सांगणार हे पाहणं देखील तेवढंच रंजक ठरणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला Sun Marathi या वाहिनीवरील जुळली गाठ ग ही मालिका आवर्जून बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गोड अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.